राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांची बेधडक कारवाई. चांदेकरवाडी सोन्याची शिरोली येथे हिसडा मारून बोभार केलेल्या चोरट्यांना ताब्यात घेऊन संपूर्ण मुद्देमाल केला हस्तगत. राधानगरी पोलीस हद्दीमध्ये सलग जबरी चोरी झाल्याने कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांना तातडीने तपास करून आरोपींना पकडण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानंतर राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे ॲक्शन मोडवर येत त्यांनी पोलीस हेड कॉन्स्टेबल खामकर व शेळके तसेच पोलीस अंमलदार किरण पाटील यांच्यासह एक पथक तैनात केले. या पथकाने राधानगरीतील चांदेकरवाडी, बाचणी परिसर तसेच सोन्याची शिरोली परिसरामध्ये सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्यांना संशयित इसमांचे सीसीटीव्ही फुटेज प्राप्त झाले. त्यामधील संशयित व्यक्तींची ओळख पटवण्यासाठी पोलीस हेड कॉन्स्टेबल खामकर यांनी प्रयत्न केले असता त्यांना कागल पोलीस ठाण्यामधील अंमलदार युवराज पाटील यांनी चोरट्यांची माहिती दिली. त्यानुसार राधानगरी पोलीस ठाण्यातील हेड कॉन्स्टेबल खामकर, शेळके व किरण पाटील यांच्यासह कागल पोलीस ठाण्यातील युवराज पाटील, पोलीस अंमलदार कुरणे यांनी संयुक्तरित्या मिळून या चोरीतील मुख्य आरोपी समीर रमजान मकानदार, वय वर्ष तेवीस, राहणार उजळाईवाडी, तालुका शिरोळ याला उमळवाड फाट्यावरून ताब्यात घेतलं. तेव्हा त्याच्याकडून कसून चौकशी केली असता त्याने चांदेकरवाडी व सोन्याची शिरोली येथील चोरी ही दोन सहकाऱ्यांच्या मदतीने केली असल्याची कबुली पोलिसांना दिली. त्यापैकी सार्थक नितीन तिवडे, वय वर्ष एकोणीस, राहणार उमरवाड याला अटक केली असून दुसरा सह आरोपीचा शोध पोलीस करत आहेत. त्यानंतर सदर आरोपी समीर रमजान मकानदार, वय वर्ष तेवीस, राहणार उमरवाड याला ताब्यात घेतला असून राधानगरीचे पोलीस उपनिरीक्षक आकाशदीप भोसले यांच्या ताब्यात दिला असता त्यांनी सदर आरोपींची तीन दिवस पोलीस कोठडी घेऊन तपास केला असून चांदेकरवाडी चोरीतील एक तोळ्याचे मणिमंगळसूत्र व पाच ग्रॅमचा सोन्याचा गुंड असे एकूण एक लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल तसेच सोन्याची शिरोली चोरीतील बेचाळीस हजार रुपयांचे सहा ग्रॅम वजनाचे मणिमंगळसूत्र हस्तगत करून शंभर टक्के रिकव्हरी केली आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेली पन्नास हजार रुपये किमतीची स्प्लेंडर गाडी जप्त केली आहे. तसेच या भुरट्या चोरांना अटक केली असून सह आरोपीचा शोध सुरू आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष गोरे, पोलीस उपनिरीक्षक Akashdeep Bhosale, Pranali Pawar, Krishnath Khamkar, police head constable Shelke, अंमलदार किरण पाटील भोपळे तसेच कागल पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार युवराज पाटील व कुरणे यांनी केली आहे. शाहू न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पाटील, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.